माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
रुकेंगे ना झुकेंगे, मंदिर वही बनाएंगे. रुकेंगे ना झुकेंगे, मंदिर वही बनाएंगे. रुकेंगे ना झुकेंगे, मंदिर वही बनाएंगे. मंदिरावरील हल्ले हम सब एक है, तभी तो जैन धर्म सेफ है.
सुनील गुलाबचंद गांधी, हरिभाई देवकरण, श्री आदिनाथ महाराज दिगंबर जैन मंदिरचा अध्यक्ष. आज सकल जैन समाज solapur तर्फे हा मोर्चा काढलेला आहे. आक्रोश मोर्चा आहे, निषेध मोर्चा हा कशासाठी काढला? मुंबईमध्ये विले पार्लेला ज्या सोळा तारखेला बीएमसीने जो जैन मंदिराची जी मोडतोड केलेली आहे, उद्ध्वस्त केलेला आहे, त्याचा रोष संपूर्ण देशभर भारतभर हा झालेला आहे. आणि या ठिकाणी संपूर्ण देशाभरामध्ये जो उद्रेक झालेला आहे त्याचा हा परिणाम आहे. त्याचप्रमाणे तीर्थक्षेत्र सम्यक शिखरजी, पालीठाणा, गिरनारजी या ठिकाणी जे अतिक्रमण होत आहे, त्याचप्रमाणे जैन साधू साध्वीजी माताजी यांच्यावर जे हल्ले होत आहेत, वारंवार रोडवर ऍक्सिडेंट होत आहेत, या सर्वांचा निषेध म्हणून आणि वास्तविक पाहता हा अल्पसंख्याक शांतिप्रिय जैन समाज हा जो आहे तो त्याला शासनाने प्रोटेक्शन दिलं पाहिजे. वास्तविक पाहता सत्तावीस टक्के जैन समाज हा आयकर व्यवसाय कर भरणार आहे. असं असताना सुद्धा आर्थिक सगळी नाडी जैन धर्माच्या, परंतु शासकीय याच्यामध्ये आम्हाला राजकारणामध्ये पाठबळ नसल्यामुळे आणि आमचं जैन समाजाचं एक गठ्ठा मत गृहीत धरलं जातं, त्यामुळं हा जो आमच्यावर वारंवार अन्याय होतो त्याचा निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे.
पदमचंद नमचंद राखा, जैन स्थानकवासी संघाचा अध्यक्ष आहे, सकल जैन संघाचा कार्यकर्ता आहे. आज हे सकल जैन संघातर्फे मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपला मुंबईमध्ये विले पार्लेला जे जैन मंदिर पाडण्यात आलं, तसंच आमच्या साधू संतांवर, जैन साधू संतांवर जे हल्ले होत आहेत आणि तीर्थक्षेत्र हे तिथे हल्ले होतात, त्याचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. तसेच जे साधू संत आमचे विहारमध्ये निघतात तेव्हा आम्हाला जिल्हा परिषदची शाळा, शाळेत आमची वास्तव असतं साधू संतांचं आणि तिथे मारहाण झालेली आहे. त्यामुळे पोलिसांना आम्ही त्यांची विनंती आहे की त्यांनी पोलीस प्रोटेस्ट द्यावा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.